तर आजच्याला इतका जबरदस्त प्लॅन आहे ना, नदीवरतीच आलोय सगळे आमची पूर्ण फॅमिली. आणि बघू शकता इकडं सरपण काढण्याचं काम चालू आहे. इकडं रोहिदास काढतोय, इकडं आहे आणि पिंकी सुद्धा. मग आज चिकन घेऊन आलोय आपण, पोपटी बनवत्यात तसं आपण ट्राय करणार आहे आजच्याला. जबरदस्त आजच्याला प्लॅन असणार आहे. पहिल्यांदाच आज चिकन बनवणार आहे आणि ते पण पोपटी म्हणतात तसं आपण बनवणार आहे. तर बघू कसं काय होतंय. आता पहिलं सरपण काढून घेऊ. अशा ठिकाणी सरपण काढण्याचं काम चालू आहे, बघू शकताय. हे बाबळीचे काटे वगैरे आहेत, त्याच्यातनंच आपल्याला सरपण काढून घ्यायचंय. आणि बघा तिकडं सुद्धा आहे खोड काढलंय वडून. आणि बघा एकदम मोठे मोठे लाकडं. इतकं आपण सरपण घेतलंय काढून, कारण तर त्याला सरपण बरंच लागणार आहे त्याच्यामुळं. आणि सगळं आपण सामान आणलंय, चिकन धुवायला घेतलंय. आणि आपल्याकडं काय ते भामरोड जे म्हणतात ना ते आपल्याकडं नाही एवढ्या जागेमध्ये तर नाहीच आपल्या साईडला, कारण तर आपण पहिल्यांदाच बनवतोय आणि असं तरी आपल्याला काही माहिती नाही. तर आपण त्याच्यामुळं घरनंच आपलं केळीचं झाड होतं त्याचं सुद्धा आपण पाला आणलाय, तर तोच देऊन घेऊ एकदम स्वच्छ. आणि मग ते मडक्यामध्ये लावू पाला आणि त्याच्यामध्ये. आणि बघू शकताय नदीवरती आलोय, पण आपण नदीच्या शेजारी काही एकदम बनवलं नाही, कारण तर आपल्याला एखाद्या वेळेस अंधार पण पडणार आहे आणि त्याच्यामुळं आपण थोडं लांबच तिकडे घेतलं एकदम मोकळ्या मैदानामध्ये. तर इथं सुद्धा एकदम मस्त जागा होता, पण इथं काय आपण केलं. तर बघू शकताय चिकन सुद्धा पिंकीने आणलं देऊन आता. आणि आता फक्त राहिले आपले त्याला मसाले लावायच्यात. बघा भरपूर चिकन आणलंय आजच्याला. आणि एखाद्या वेळेस आपल्याला सगळ्यांना खपायचं पण नाही, जास्त पण माणसं नाही आपल्याकडं, 7-8 आहेत. आणि 2 किलो चिकन आणलंय आणि त्याच्यामध्ये सुद्धा अजून सुद्धा मग बरेचसं आपल्याला काय मसाल्यामध्ये घालायला लागणार आहे हे सगळं सामान. तर बघू शकता आता पिंकीने मसाले सुद्धा त्याच्यामध्ये टाकून घेतलाय आणि अजून सुद्धा बाकी आहेत मसाले. त्याच्यावरती आता लिंबू पिळून घेते, त्याच्यानंतर बरेचसे मसाले आहेत ते आता लावून घ्यायच्यात आणि थोडे वेळ आपल्याला ठेवायचं आहे ते. मग त्याला मसाले लिंबू सगळं रस त्याच्यामध्ये मुरण, मसालासुद्धा त्याच्यामध्ये असा मुरण आणि मस्त त्याला वाससुद्धा सुटन. तर थोडे वेळ आपण मसाले लावून ठेवूच आणि त्याच्यानंतर जे काय आहे बाकीचं पावट्याच्या शेंगासुद्धा आणलेल्या आहेत आणि त्यासुद्धा त्याच्यामध्ये घालायच्यात. सगळं काय आहे अजूनसुद्धा बरंचसं त्याच्यामध्ये वाढणार आहे. तर मस्त मजा येणार आहे आजच्याला.
आडपेटी हा.
तर आम्हाला तर त्याच्यातलं काय जास्त काय माहिती नाही आणि काय एखाद्या वेळेस काय कमी सुद्धा पडन असं वाटतंय, कारण तर पहिल्यांदाच आम्ही बनवतोय. या साईडला मग कुणीच नाही बनवले पहिले, याच्या अगोदर तर अजिबातच नाही बनवले, पहिल्यांदाच आम्ही ट्राय करणार आहे. तर बघू कसं काय होतंय, तुम्हाला बघायला भेटणार आहे थोड्याच वेळामध्ये. आणि जे नाही ते मसाले आणले ते काय आता
अद्रक लसूण पेस्ट.
तर बघा बरेचसे मसाले झालेत लावून. आता याच्यानंतर मीठ सुद्धा टाकून घेतलंय आणि अजून सुद्धा बाकी आहे दही ना, दही अजून बाकी आहे त्याच्यामध्ये टाकायची. आणि बघा इतका बाजार आहे त्या साईडला अजून सुद्धा बघा भाजीपाला त्या साईडला आहे, एकदम जबरदस्त आजच्याला बनवायचं आहे. आता दही सुद्धा त्याच्यामध्ये घातलंय पिंकीने आणि आता झालंयच जे काय ते सगळं टाकलंय, मसाले दही आणि सगळं झालंय आता इतक्यातच. आणि आता थोड्या वेळ आपण तसंच ठेवू, मग ते सगळे मसाले आणि त्याला लागतील नीटवाणी आणि मग मस्त चवसुद्धा देईन थोड्याच वेळामध्ये. मडक्यामध्ये सुद्धा आपल्याला घालायच्यात. तर आपण तर दोन मडके आणल्यात, कारण तर आपल्याकडं होते. आणि बघू आपलं काय कसं होतं, एका मडक्यामध्ये झालं तर एकच बनवू आणि जर आपल्याला त्याच्यामध्ये नाही बसले एका ह्याच्यामध्ये तर आपण दोन्ही मडक्यामध्ये सुद्धा घालू, त्याच्यामुळं आणल्यात. कारण तर नंतर बाकी सुद्धा आहे आपल्या संघ. आणि अक्षय आणि छाया सुद्धा रोयदास आणायला गेलाय, त्यांना सुद्धा मग शाळा होती त्यांची, शाळा सुटली आता, आता आणायला गेलाय तो घरी. तर काकड्या आणि गाजरं सुद्धा आहे त्याच्यामध्ये, ते सुद्धा आपण चिकनमध्येच घालणार आहे. त्याच्यानंतर तिकडं बटाटे सुद्धा आहेत, ते सुद्धा मग गोल कापून त्याच्यामध्ये आता बघा पाला गोल राऊंडला त्याच्यामध्ये घालायचा आहे. आणि त्याच्यामध्ये खाली पावट्याच्या शेंगा असणार आहे ना, त्याच्या खाली पावट्याच्या शेंगा असणार आहे, त्याच्यावरती चिकन असणार आहे एखाद्या वेळेस.
हा.
बघू, आपल्याला तर जास्त काही माहिती नाही त्याच्यातलं. बघा
ते कसं ते शेंगा.
तर बघा पावटा सुद्धा एकदम स्वच्छ धुवून आणलाय, कारण तर आपल्या पाशी काय पाण्याची कमी नाही अजिबातच. नदीजवळ आहे इथं शेजारी. छाया आणि अक्षय सुद्धा आलाय, रोयदास घेऊन आलाय त्यांना, कारण तर शाळा होती त्यांची आणि आता ती सुटली. तर बघा इतकं जसं काय आपलं बिर्याणी आणि बघा सायमन आणलंय, पण आजच्याला तसं काय होणार नाही, फक्त चिकनच असणार आहे ह्याच्यामध्ये. बघा सगळे केळीचा पाला त्याच्यामध्ये घातलाय आणि शेंगा सुद्धा त्याच्यामध्ये बघा खाली शेंगा आता सुद्धा मी घातल्यात. बघा दिसत नाही अंधारे. बघू आता चिकन एवढं बसतंय का त्याच्यामध्ये. आणि अजून सुद्धा बघा पावट्याच्या शेंगा इतके आहेत. तर बघूच आपल्याला जर मडकं कमी पडलं तर आहेच आपल्या का दुसरं सुद्धा. आणि थांब हो, कर चालू.
टाकत का त्या सगळा?
तर असं काय मी तर नाही बघितलं, पण आपण थोडं वेगळंच बनवलंय. <laughs> जे काय आपल्याला करता येईल तितकं आपण बनवलंय. बघू आता त्याच्यामध्ये सगळं घातलंय, कांदा सुद्धा घालायचा आहे आणि बटाटे सुद्धा आहेत, ते ते कापून घेतल्यात मग गोल.
कांदा टाक याच्यात.
बस का तांबटा आपण सगळं टाक.
टाका टाका पटापट. टाक टाक
बटाटा
टाक टाक, मसाला लागून त्याला तब्येत त्याला मसाला लागत.
ए शेजवान चटणी
बस ना तांबटा.
बस बस
कोथिंबीर टाक.
कोथिंबीर टाक.
त्यालाच काय ना तू
गोड गोड लाग काडी पेटी आणि
उरका लवकर या आता फाटा जो लावला.
बस बस.
टेस्ट टेस्ट आई टाकू का?
करा.
अजून जवळ नाही तो उभा राहील.
पकड पकड करा.
जवळ दाखव ना तसेच आम्हाला.
आता झाली सुरुवात, चिकन त्याच्यामध्ये घालायला सुरुवात केलीच. आणि आता बघा
मला दिसत दाखव.
तो पण मम्मी बनवस.
बिसू थोडा थोडं बिसू राहिलेला दुसऱ्या थोडस बांबू
पान टाक आता. पान टाक त्याच्यावर.
त्याच्यामध्ये याच्या खाली चिकनच्या खाली पावट्याच्या शेंगा आहेत, त्याच्यावरती वरच्या थरावर चिकन हे टाकून घेतलंय.
यात काढ थोडा चांगलं
आणि आता परत एकदा ह्याच्यावरती आता हे केळीचं पान त्याच्यामध्ये घाललंय. आणि आता परत एकदा त्याच्यावरती चिकनची परत एक थर लावायचा चिकनचा. आणि बघू आता कसं काय होतंय, जबरदस्त तर दिसतंयच.
चाकू
सापण
आणि आता अंडी सुद्धा आहेत, ते अंडी एखाद्या वेळेस याच्यावरती बघू आता कसं काय होतंय ते दाखवतोच तुम्हाला.
याच्यावर यात टाक.
तर बघा अंडी सुद्धा मग स्वच्छ धुवून घेतल्यात आणि तसे तर काही घातले नाही.
तीन पोटल्या नको टाकलं. राहू द्या घरात
आता अजून सुद्धा भरपूर आहे, अजून एक मडकं नाही लागणार ना का लागणच, कारण तर बघा चिकन अजून सुद्धा इतकं आहे आणि मडकं तर आपल्याला दुसरं सुद्धा लागणारच आहे.
काय नाही
हे बघा आता भरायला झालंय, ह्याच्यावरती अंड्याचं थर आलंय. तर बघा किती भरले ते, अजून थोड्याच वेळात ते भरणार आहे. आणि दुसरं आपण मडकं आता बघा अंड्यावरतीच चिकन परत एकदा घातलंय.
बस ना पटोला हे हाय
आणि आता बघा आता कसं काय त्याच्या खालच्या थरामध्ये फक्त स्पेशल चिकन आहे आणि त्याच्यावरती मिक्स अंडी आणि चिकन आहे बघा.
थोडा त्या बटाटा टाक. बासे नका हे पाला भर दिसतोय ना अजून. पण त्या तोंडाला काय बांधला
तर आता प्लॅन बदललाय, सगळं एकाच मडक्यामध्ये बसतंय, तर आपण सगळं त्याच्यामध्येच घातलंय बघा चिकन.
दाबायची ती
थोडंच उरलं असतं त्याच्यामुळं सगळं आपण ह्याच्यामध्येच घातलंय चिकन.
कडाने आणा त्याला
एक टायमाला आपण थोडा पावट्याच्या शेंगा ठेवलं साईडला, पहिलं चिकन टाकून घेऊ, त्याच्यानंतर बघू.
तेल टाकलं त्यावरून वरून.
नको ना.
वत वत ते सगळा.
बघा भरलंय सगळे एकदम मडकं जबरदस्त. आता शेवटी शेवटी पावट्याच्या सुद्धा ज्या शेंगा आपल्याकडे उरल्या होत्या त्या बघा कशा पॅक करून घेतल्यात. आणि
आपल्याला निंगोला पण पाहिजे ना ती.
निघेल ते त्याला काय.
बघा फायनली झाले सगळं. खाली सरपण ठेवायचंय आणि त्याच्यावरनं बाकीचं सरपण लावायचंय. तर मग आणि इस्तो सुद्धा पेटवले तिकडे पिंकीने आणि झालंयच. तर आता बघा मडकं त्याच्यामध्ये ठेवायचंय, पण ते कसं ठेवतात ते म्हणतात की उलट ठेवायचं असतंय. आणि बघा आता आता झालंय <laughs> जबरदस्त. पहिल्यांदाच असं काय ट्राय करतोय आपण, मजा जाणार आहे आजच्याला. तर फायनली बऱ्याचशा उशारानंतर आपण जाळीमध्ये तर ठेवलंय. आता बघू कसं काय होतंय चिकन त्याच्यामध्ये, ते आपल्याला बघायला मजा जाणार आहे.
आणि वताय जेल खालचा.
बघा एकदम सरपण सुद्धा कसं लावून घेतलंय, एकदम पूर्ण झाकून घ्यायचंय सरपणाने. तर आता झालंय थोड्याच वेळात आता आपल्याला काढायचं सुद्धा, आणि कारण तर त्याच्या अगोदर मडकं सुद्धा एका साईडने फुटलंय. आता बघू कसं काय होतंय, त्याच्यामध्ये धूर जायला नको, कारण तर जास्त पण फुटलं नाही, तिथं थोडं फुटलंय, पण साईडने तर पाला असतोयच. पण बघू आता.
खाव खाव ही ना. लागू नको.
ते कसे होतात ते तसे जरा का घ्या.
घ्या चला हातरून पाटक्याने.
नीट हा तर नीट गोल गोल.
आता झालंयच, आपल्याला मग घरी सुद्धा जायचंय आणि बराच उशीर सुद्धा झालाय. मडकं सुद्धा मग खालचं जे तोंड आहे ना त्याचं ते सगळं फुटलंय आणि बघा दिसतच असन सगळं फुटलंय त्याचं तोंड. आणि ते आता एकदम जपूनच आपल्याला काढायचंय. आता बघू कसं काय होतंय. तो आहे टॉवेल आणि तो त्याच्या खाली असा बघू जपून काहीतरी हे त्याच्यावरती पलटी करू आपण आणि त्याच्यानंतर आपल्याला घेता येईल, नाहीतर आपलं नुकसान होईल. तिथं चिकन सांडायला नको, नाहीतर आता शेवटचं आपलं फायनली ते काढून घ्यायचंय मडकं. आता बघा इतक्यातच आता कसं काय होतंय, जपूनच काढायचंय बघा. आता सगळ्यांचे धांदळ चालले आता, कारण तर आपली इतकी मेहनत आहे आणि ती वाया जायला नको. थोडं हळू निवांत बघा. आणि बघा सगळं अख्खं मडकं फुटलंय बघा. आणि असं केल्याच्यामुळं सगळं झालंय आपलं, एकदम भारी काम झालंय बघा. अख्खं सांडलं असतं बघा मडक्याचं बघा. पलटी कर, डायरेक्ट कर पलटी.
पलटी करा.
हा बघा जबरदस्त.
येते गॅस परत काढते.
हा आता नको बघा, जबरदस्त शिजलंय सगळं बघा.
लाईट बघा
पीस सुद्धा दिसायला लागले नाही बघा. मडक्याने आपल्याला धोका दिलता बघा. अख्खं पूर्ण आपलं चिकन तिथं सांडलं असतं, पण अजिबातच तसं नाही होऊन दिलं.
कायला कायलामुळं
जबरदस्त. ते आता त्याच्यामधलं ते मडक्याचे तुकडे आहेत ना, ते काढायच्यात, कारण तर मेन म्हणजे ते मडकंच पातळ होतं, त्याच्यामुळं ते टिकलं नाही जास्त. आपल्याकडं दुसरं सुद्धा होतं, ते काय आपण वापरलं नाही. त्याच्यामध्ये जर घातलं असतं ना, अजिबातच असं काय फुटलं नसतं.
चांगला येणार.
बघा.
चांगलं शिजलं नाही.
मस्त.
बघा सगळं <laughs> जे नाही ते आपण घातलंय त्याच्यामध्ये.
बटाटे शेंगा पण
शेंगा सुद्धा बघा, आणि तिकडं अंडी सुद्धा, अंडी आणि चिकन, तर सगळं मग आपण घातलेलं. आणि बघा कसं जबरदस्त, आपली मेहनत अजिबातच वाया नाही गेली, जरी मडकं फुटलं तरी सुद्धा.
आंबा लागत मग ती.
तर आपल्याला इथंच आता इथंच बसायचं आहे सगळ्यांनी गोल राऊंडला, आणि आता सुरुवात लगेचच करायची. मस्त मजा येणार आहे. चला या लवकरच. आणि काय आता आपल्याला जायला सुद्धा उशीर होईन. आणि बघा पूर्ण अंधार झालाय बघा, दिवस पूर्ण मावळलाय आणि आता अंधार अंधार झालाय. शकताय सगळे गोल राऊंडला बसल्यात आणि आता सुरुवातच मग झाली सुद्धा त्या साईडने सुरुवात. <laughs> तर आता काय थांबायचं ना अजिबातच, कारण तर उशीर सुद्धा भरपूर झालाय आणि अंधारच डायरेक्ट पडलाय. तर आता मी सुद्धा सुरुवात करून घेतो. आणि वास तर इतका जबरदस्त येतोय ना, कारण तर आपण जे नाही ते आपण त्याच्यामध्ये घातलं होतं आणि सगळं एकदम ओके मध्ये झालंय. फक्त मडकं फुटलं, पण शेवटी शेवटी आपण एकदम नीट वाणीच काढलंय. आणि आता फायनली केळीच्या पानावरती हातरून सुद्धा घेतलंय, ओतलंय त्याच्यावरती.
तर आठवण
बघा अंडी सुद्धा सगळं मस्त झाल्यात आणि चिकन सुद्धा जबरदस्त झालंय. आणि आता आम्ही सुद्धा सुरुवात करतो आणि मजा येणार आहे जबरदस्त.
त्यात हा शेंगा बिंगा सोली.
पहिल्यांदाच असं काय केलं आपण, पोपटी म्हणतात त्याला. आणि कोकणामध्ये जे बनवतात, आपल्या इकडं काही जास्त बनवत नाही, तर आपण सुद्धा ट्राय केलंय, तर मजा तर जबरदस्त झाली बनवायला.
मयूर बाबा
आता चिकनचा टेस्ट करतो आम्ही सगळेच आणि तुम्हाला सांगतो नक्कीच कसं लागतंय कसं नाही ते.
शिजला बा मस्त शिजला.
तर चला आता आम्ही बसतोय. छाया <laughs> छाया दाखव.
वर दाखव.
Leg piece.
पाय मागतात.
काय का काय टाक्यात त्या हाने ना.
का हा का?
तर एकदम मोठा पीस घेतलाय आणि जबरदस्त मजा येते. मागासपासून खातोय, अजून सुद्धा उरकत नाही बघा. चटणी सुद्धा आपल्या का होते आणि ठेवलेली आपण चटणी सुद्धा, आणि तसं सुद्धा मग काय प्रॉब्लेम नाही.
यश आणि बंडे हा.
इतकं जबरदस्त चव लागते ना ह्याची, एक नंबर डायरेक्ट
दोन तीन धावत.
बस ना बस. हा का?
जबरदस्त मजा येते ह्या खायला. अशी पकावा डेंजर लागो चटणीशी.
चटणी
आय.
बस का?
अनुष्का तू पडे नको रस हा नीट बेस सरळ.
नको, बस आजच पाहिजे.
कुत्रू तोंड घालून खाईल.
तर आपलं सगळं उरकलंय, इतकं होतं ना हे पीस चिकन वगैरे सगळं शांगावर सगळं संपलंय. इतकी अजून सुद्धा चव येते ना त्याला. अजून सुद्धा आम्ही काय नाही काय खातोय त्याच्यातले मग शेंगा वगैरे जे काही राहिलंय थोड्याफार, काहीच अजिबातच राहिलं नाही.
उरलेला सुरलेला खातोय.
इतकं जबरदस्त टेस्ट होता ना त्याला, खतरनाकच. तर मजा झाली जबरदस्त.
कुत्रू आणा.
पहिल्यांदाच आम्ही केलं पण फायनली एकदम ओके झालतच. फक्त थोडक्यातच शेवट शेवटला मडकच डायरेक्ट फुटलं, पण झालंच आमचं. मग तर बघा सगळं आमचं उरकलंय आणि आता निघालोय घरी. आणि अंधार बघा किती अंधार सुद्धा पडलाय, कारण तर बराच उशीर सुद्धा लागतोय त्याला.
आम्हाला जावं.
तर चला झालंय फायनली आणि आता आमचं उरकलंय, निघालोय घरी. तर चला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.
कुत्रा खाते नाही.
साईडला हे वाटा हा.
बस ना.
मातीचा.